नमस्कार, Nashik Nature आपलं स्वागत आहे. मी कृष्णा नाईक. आज आपण आलो आहोत खंडोबा महाराज पटांगण, नाशिक, Panchvati, गोदावरी घाट. लवकर चंपाषष्ठीचा उत्सव सुरू होणार आहे. त्यानिमित्त आपण गंगा घाटावरील श्री खंडेराव महाराज मंदिर या परिसराला आपण भेट देणार आहोत. नाशिकमधील हे सर्वात पुरातन खंडोबा महाराजांचे मंदिर आहे. तर आपण बघूया नाशिक मंदिर परिसर, गंगा घाट, खंडेराव महाराज पटांगण. धन्यवाद. नाशिक मंदिर खंडेराव महाराज पटांगण आणि खंडेराव महाराज जागृत मंदिर. लवकरच चंपाषष्ठी श्री खंडेराव महाराज शरनवरात्रोत्सव सुरू होणार असून या ठिकाणी मंदिराला रंगरंगोटी व नूतनीकरणाचे काम सुरू आहे. आपण पाहत आहोत खंडेराव महाराज व म्हाळसाई माता यांची श्री जागृत प्रतिमा. खंडेराव महाराज की जय. येळकोट येळकोट जय मल्हार. बाजूलाच गणेशाची आपल्याला छोटी मूर्ती बघायला मिळते. नाशिकमधील हे अत्यंत पुरातन व जागृत असे खंडेराव महाराजांचे मंदिर आहे. अगदी मंदिरासमोरच गोदावरी म नदीचा परिसर आपल्याला बघायला मिळतो. दहीफूल व नारोशंकर मंदिर मंदिराच्या डाव्या हाताला आहे. तसेच मंदिराच्या पाठीमागे श्री हनुमंताची मूर्ती आपल्याला बघावयास मिळते. त्याचप्रमाणे आता चंपाषष्ठीनिमित्त गोंधळी या ठिकाणी आस्था उपलब्ध असतात. तसेच मंदिराच्या दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला हनुमंतरायाची एक उभी मूर्ती आढळून येते. मनोजव मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मजं वानरमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. खंडोबा महाराज पटांगण, नाशिक.
त्याचप्रमाणे मंदिराचा इतिहास जाणून घेण्यासाठी आम्ही श्री सोमनाथ बेळे सर यांच्याकडे गेले असता आम्हाला त्यांच्याकडून मंदिराविषयी विस्तृत जानकारी मिळाली व श्री खंडेराव महाराज टाकाचे दर्शन आम्हाला झाले.